ए देवा, बाई पाठव म्हणतो का दाढीवाला बाबा पाठव?
भाऊ नमस्कार.
काऊन जबरदस्ती आहे?
नाही, नमस्कार म्हणलो.
हा मग तू या घरात आलासच कसा?
चालत आलो, चालत आलो.
हा? हा, काही लोक हा असं उडत येते. दरवाजा उघडा पाहून तू अंदर आलास कसा?
दरवाजा खुला दिसला म्हणून आलो.
असा म्हणजे कोणाच्या घरात असा घुसून जायचा का?
बरं, सॉरी सॉरी,
हा हा, कुठून आल्या?
मी नागपूरवरून आलो.
उपकार केलास
नाही
नाही? नागपूरून आलास, उपकार केलास?
हो, हे केसरबाईचं घर आहे ना,
हा, काऊन?
मला तिच्यावर उपकार करायचे.
बापरे, म्हणजे आल्या आल्या बाईवरच उपकार करायच्या भाषा करता का तुम्ही?
हो, तुम्हीच म्हणले ना उपकार करता का म्हणून, म्हणून म्हणलं.
हा हा, कायचा उपकार करता तुम्ही?
ते कसं आहे, मी बोलू का समोर?
हा बोला ना. मग मी
तुम्ही कोण पण? हो,
मी या घरचा मेन आहे.
मेन नोकर? हा,
मी या घरचा मेन माणूस आहे, बाईचा नवरा आहे मी.
मेन माणूस. अच्छा, बाईचा नवरा. तर मी काय म्हणतो, मी नागपूरहून आलो आहे.
त्या बापाची तुझी विचारलाच कोणाला? कोणाला विचारून आलास तू?
Sorry sir, sorry.
हा? नाही, राहू दे आता. सांग.
एवढा दबका कोण मारता तुम्ही?
बिना विचारता घरात आल्यामुळे.
अरे तर सॉरी म्हणलो ना.
हा, तर घर माझा आहे, मी बोलेन.
हा हा, तर मी नागपूरहून आलोय.
हा सांगा. हा
ते कोरोना काळामध्ये कलावंताचे शो बंद होते ना, तर केसरबाईने फॉर्म भरला होता आमच्या ऑफिसला, तर त्याचे पैसे आलेले आहेत.
हा, तुम्ही फार्मही भरता?
ए जवळ बोला नको रे आता, नाही तर मागं नाही तर मागं जाऊन बसा.
म्हणून माझा फार्म भरला होताच पुरा टोपी म्हणा.
इथं जवळ बोला नको.
बरं, मग
तर पैसे आले आहेत, अकाउंट नंबर जोडलेला नाही, त्याची माहिती घ्यायसाठी आलो.
माहीतच होता कोयताळा लेकाची, एक भरते ना एक नाही भरते. बरं, काय हरकत नाही माझ्या घरचा.
काय त्याची सही घ्यायला आलो, बोलवा तिला.
घ्या ना तर, माझी घ्या ना तर.
तुमची नाही चालत, तुम्ही
काहून? मी नवरा होती तिचा.
नाही तर मला माहिती नाही, तुम्ही त्या फॉर्मवर तुमचं नाव नाही दिला आहे.
असा काहून?
हो, बोलवा ना,
पण मी का म्हणतो, बायालाच पैसे वाटता की तुम्ही माणसाला भेटतील?
बोला. नाही, पैसे कोणालाही भेटते ना.
भेटतील?
हो,
मग मला सांगा, सांगा कसे भेटतील?
कसे भेटतील म्हणजे तुम्ही करता का?
करता का म्हणजे फुगे विकतो, फुगे
अच्छा, फुगे विकता का?
केसावर फुगे विकतो.
तर फुगे घेऊन कधी बाहेर पडला होता का तुम्ही?
आता का पडला पुडला माणूस समजला का म्हणजे बाबा करू लागलाय ना?
अरे भाऊ, तसा नाही म्हणलं मी.
हा
मला हे म्हणायचं आहे की तुम्ही फुगे घेऊन कधी धंदा करायसाठी बाहेर गेला होतात का?
का जी कसा राहू राहू त्रास येऊन गेला, एवढा फिरलो मी.
अच्छा,
मग म्हणजे लॉकडाऊन मध्ये असे दार बंद राहायचे, मी त्याच्या खिडकीतून बघून फुगे विकत, पण फुगे
मग तुम्हाला पोलिसांनी दंडाचे मार वगैरे दिले का?
हिंमत आहे का?
काऊन काऊन का झाला?
नाही हिंमत आहे का कोणाची? अहो फुगे विकता विकता जास्तीत जास्त ओळख्या पोलीसवाल्यांचीच झाल्या माझ्या.
अच्छा,
मग
म्हणजे तुम्ही पोलिसांचे मार नाही खाल्ले नाही का?
बिलकुल नाही.
पैसे मिळत नाही.
नाही जी, असं काही नाही, नाही खाल्लो असं नाही, थोडेसे भेटले अदर कच्चे.
अदर कच्चे वरवर नाही तर मग नाही भेटत पैसे.
हो का अधिका पोलिसाचे डंडे का हलके पतले राहतात का? जेती मारते ते सुचवून टाकते. मग आता माझं का का सांगू तुम्हाला?
काऊन का झाला?
अहो येती 10-12 मारले, पाठीवर 10-12, पण नरम जागेवर विचारच नको.
त्याचं काय भाऊ तुला सांगू का, सरकारचा GR आहे.
कसं?
कोरोना काळात ज्यांनी पोलिसांचे दंडे खाल्ले चांगले त्याला चांगला पैसा भेटतो.
हो असं?
हो, आणि त्यासाठी पुरावा पाहिजे. आता तुम्ही दंडे खाल्ल्या, पुरावा पाहिजे ना,
हो च्या बापाला मारलं. आता त्या लॉकडाऊन पासून ते वर असे रगो रगो ठेवू का?
तुम्हाला पैसे पाहिजे ना.
हो
भाऊ तुला सांगतो सरकारचा GR कसा आहे ते, ज्यांनी पाठीवर दंडे खाल्ले त्याला एका दंड्याचे 500 रुपये, हातावर ज्यांनी खाल्ले त्याला 200 रुपये आहे, आणि मांड्या पोटऱ्यावर जर खाल्ले तर 100 रुपये आहे.
कसं आहे?
आणि माहित आहे का, नरम जागेवर ज्यांनी खाल्ले असतील त्याला फक्त 50 रुपये.
हा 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 बापरे, मग नरम जागेवर एवढं कमी का?
नरम जागेवर फुटफुट होत नाही ना भाऊ, म्हणून तिचा रेट 50 रुपये आहे.
पण पण आगही त्याच जागेवर जास्त होते ना भाऊ.
हा,
पण तुमच्या सरकारनं का पुरा शरीराचा पंचनामा करूनच पैसे ठरवलं का?
सरकार आहे ते भाऊ, सरकार आहे.
बरं काही हरकत नाही, बरं माझा फारम.
फार्म भरतो पण भाऊ पुरावा लागते ना,
आता पुरावा कुठून देऊ?
पुरावा कुठून देऊ?
काहीतरी उपाय सांगा, काहीतरी आयडिया लढवा बरं आहे का?
आयडिया आहे. तुमची पत्नी आहे ना केसरबाई, हा तिच्या हातचे मार खावा.
हा हा बाईच्या हातचे मार खावायला सांगते. आता याला कसं सांगू? नाही
काऊन
हे माझी बायको नव्हे,
बायको नाव आहे कोण मग?
पटवाले आलो.
बाईले पटवायला आला तू फुग्याचा धंदा घेऊन.
हो हो, तिच्यासाठीच करत आहो एवढा, म्हणून पैसे पाहिजे लग्नासाठी.
मला वाटलं म्हणजे लग्नच व्हायचं अजून नाही का?
हो
मला वाटलाच, मी जेव्हा आलो तेव्हा वाटला मला तुझा लग्न झालेला नाही, कारण ज्यांचा लग्न झालेला नाही त्यांच्या अशा मिशा वरत राहते.
कसा कसा? हा मग तुमचा रणगाडा तर चांगला रमला असेल ना, तुमच्या मिशा तर एकदम दाढीवर फिरल्या.
कसं का?
भाऊ, मी काय म्हणतो, माझा प्लॅन समजला?
हा नाही, सांगा सांगा. हा, बाईच्या हातचे खाऊ का म्हणल्या,
बायच्या हातचे दंड्याचे मार खा.
म्हणजे बाईच्या हातचे खाणे आवश्यकच आहे का?
हो, बायच्या हातचे.
एक काम करा, तुम्ही जेवढा सुटवत आहे सुटवून टाका.
नाही नाही नाही, तो धंदा मी करत नाही, मी मार खाऊ करतो. एक काम करतो, तुम्ही बायच्या हातचे मार खा, मी बाहेर बाजूला राहतो.
हा, भेटतील ना पैसे? किती भेटतील?
आता तुमच्यावर आहे. पाठीवरचे किती एका दंड्याचे?
500,
500. मांड्या पोटरावरचे किती?
100,
100. हातावरचे किती?
200,
200. नरम जागेवरचे 50.
50.
तुम्हाला रेट माहित आहे.
हो,
आता मी बाहेर राहतो, तुम्ही मार खा बायच्या हातचे. मी मस्तपैकी मोबाईल मध्ये फोटो,
चांगला 1-1.5 लाखाचा चेक काढा माझ्या.
तुम्ही मार तर खा फक्त, बाकी पाहू ना.
ठीक आहे,
मी फोटो घेतो मोबाईल मध्ये, म्हणजे पुरावा सादर.
म्हणजे फोटो घ्या घ्या, मी खातो.
हो, पुरावा पाहिजे ना. हो घ्या. तर आता मार कसे खायचे?
कसा खाऊ?
तुम्ही पटवा पाहिले काहीतरी.
तोंडानं खाऊ? तोंडानं खाऊ मार?
का तोंडात कसे? अरे तोंडानं तिला काहीतरी बोला, जेणेकरून ते तुम्हाला दंड्यानं मारेल.
हा हा,
म्हणजे मी फोटो घेतो.
ते मी पाहतो.
ठीक आहे, जाऊ बाहेर.
ठीक आहे, जा.
आत्ता फोटो घेते मोबाईल मध्ये. ठीक आहे, बिलकुल
बरोबर काढला तुम्ही, पण पैसे आताच भेटतील का मग?
नगदीचे, बिलकुल जाग्यावर, बिलकुल.
नक्कीच ना. ठीक आहे, मग तुम्ही सांगा ना, एक काही जागा तुम्ही नाही जाऊ द्या.
बरं पहा तुमच्या तुम्ही, मी थांबू बाहेर.
माझ्या हालतीवर जा नका बरा, मोठा पॉवरफुल माणूस आहो मी.
हालत बरोबर आहे, पण मार कसे खायचे ते तुम्ही ठरवा.
ठीक आहे, हो ठीक आहे, ठीक आहे.
येतो मी बाहेर, बाजूलाच राहतो बा. ठीक आहे, ओके, ठीक आहे.
आता या बाईले सांगतो, जेवढा तुझ्याला धुना धुता येते ना तेवढा धु, पण हे बाई मध्ये मारल काय नाही, बिना फालतू तर मारणार नाही. आणि हिला जर सांगलो का पैसे भेटते तर हे हिस्सा मागल. नाही नाही नाही, हिस्सा नाही द्यायचा आहे मले, हे माझ्या जीवनाची हिस्सेदारी झाली पाहिजे. हिचा अवसा काही खिजवतो ना, आपण होऊनच बदलवलं पाहिजे. अ बायको, अ कुतूर तोंडे,
काय म्हणालास रे मुडद्या?
ए अमावस्या चांद, अहो हे डोंगरे,
का तोंड्या? का मसन्या?
माझी मी कराव का?
टोकावड्या?
माझी मिशी काढली आहे. मग का करशील? का करशील?
का करीन?
नाही का करशील? का करशील ते सांगतो. गेली तावाला, आता का आणते ना का नाही काय. ये तू ये.
का म्हणत होता?
हा? मजबूत आहे का पाहिजे? जमते जमते. का करशील सांग?
का करशील?
का करशील?
का करीन?
का करशील? दोन राहिले, मारून टाक. एकाच्या मारशील तर कांद्याचे वांदे होतील माझे. एक तीन मार, पायावर मार. हिम्मत आहे का तुझी? मार. काऊन दमेलीस का? रात्री जेवलीच नाही? मार, तुझ्या जेवढी हिंमत आहे तेवढा मार. 25,000 किती पाहिजे? एक काम कर, नरम जागेवर मार.
जागा कसं कसं मला सांगते.
मार. झालं, माझे सकाळी बसल्याचे वांदे आहेत रे बा. साहेब, ओ साहेब,
हाजी बोला.
काढलं का फोटो?
तुम्ही मार खाल्ली?
हो.
मार खाल्ली?
हो काकाजी, पक्का बदलवलं मी.
अरे यार,
हो, का झाला?
काय थोडासा प्रॉब्लेम झाला ना भाऊ.
काय का?
माझा मोबाईलच स्विच ऑफ झाला.
अबे अबे हरामखोरा, अबे डुकरा,
धन्यवाद.
अबे नालायका, एवढं मार खावायला लावला तो हरामखोरा.
सॉरी भाऊ. बाई मारू नको बाई, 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 बाई.